कृतयुगामध्ये निसर्गरम्य व शांत अशा मणिचूल पर्वतावर धर्मपुत्र सप्तऋषी आपल्या परिवारासह धर्माचरण तपस्या व होम हवन आदी नित्यकर्मे आनंदात व्यतीत करीत होते त्याच सुमारास मल्लासुर दैत्याने मणिचूल पर्वतावर आक्रमण केले व तेथील तपोवन उद्ध्वस्त केले त्यांचे आश्रम नष्ट करून गायीवासरांचा वध केला ऋषीपत्नींची विटंबना केली अशा रीतीने त्या नंदनवनाची वाताहत लावून मल्लासूर आपल्या दैत्यसेनेसह निघून गेला परंतु घडलेल्या प्रकाराने भयभीत झालेल्या ऋषीमुनींनी देवाचा धावा केला व नारद ऋषींच्या कथनाधारे दुर्वास शिष्य लवा ऋषींच्या अभिमंत्रित केलेल्या धवलगिरीच्या परिसरामध्ये आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठिकाणी ठेवून इंद्रदेवाकडे जाण्यासाठी प्रस्थान ठेवले इंद्रदेवाकडे आपले दुःख व्यक्त करून अभय मागितले तेव्हा देवेंद्राने मल्लासूर व दैत्य दैत्यबंधूंना ब्रह्मदेवाकडून मिळालेला अजयत्वाच्या वरदानाचा वृत्तांत कथन केला व आपली असमर्थता प्रदर्शित केली त्याबरोबरच वैकुंठामध्ये जाऊन विष्णूंची मदत घेण्यासाठी सुचवले दुर्दैवाने विष्णूंकडूनही नकार मिळाला तदनंतर धर्म ऋषी कैलासावर भगवान शंकर महादेवाची मदत घेण्यासाठी पोहोचले ऋषीमुखातून मल्लासूर दैत्याचे दुवर्तन ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले व त्यांनी आपल्या जटा आपटल्या त्याबरोबर त्या ऊर्जेतून बर त्या एक महामारी उत्पन्न झाली तिला ऋषीमुनींनी घृत अर्थात तूप पाजून शांत केले म्हणून तिचे नाव घृतमारी असे पडले मनी मल्ल दैत्यांचा संहार करण्यासाठी सूर्यासारखे तेजस्वी आणि भीतीदायक असे मार्तंड भैरवाचे रूप धारण केले गळ्यात सर्पभूषणे कानात कुंडले हातात त्रिशू डमरू खड्ग आणि पूर्णपात्र असे मार्तंड भैरव सपत्नीक नंदीवर आरूढ होऊन कार्तिक स्वामींच्या नेतृत्वाखाली सप्तकोटी गणांसह धवलगिरीवर अवतरले या ठिकाणी सैन्याची व्यवस्था लावून युद्धासाठी प्रस्थान ठेवले म्हणून हा परिसर प्रस्थापित म्हणून ओळखला जाऊ लागला मल्लासुराला दुतान करवी ही वार्ता समजल्यानंतर त्याने शिवाचा उपवास केला परंतु प्रत्यक्ष देवसैन्य पाहिल्यानंतर मनातून तो घाबरला त्याने आपले धुरंधर योद्धे व दैत्य सेनेसह युद्धासाठी सिद्धता केली दोन्ही सेने समोरासमोर भिडताच घनघोर युद्धात सुरुवात झाली मार्तंडभैरवाच्या देवसेनेने राक्षसांची आघाडीची पळी कापून काढताच मल्लासुराने खडगदृष्ट नामक दैत्याला युद्धासाठी धाडले कार्तिक स्वामीने त्याचा पराभव करून त्याला ठार केले त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक दैत्याचा संहार देवसेनेकडून केला गेला यामध्ये उल्कामुखाचा श्रीगणेशाने तर कुंतलोमाचा महानंदीने पराभव करून त्यांना ठार केले दैत्य सेनेचा पराभव पाहून मल्लासूर क्रोदिष्ट झाला त्याने आपला धाकटा भाऊ शूर यद्धा मनिसुराला रणांगणावर पाठवले त्याचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरव स्वतः युद्धासाठी सज्ज झाले सुरुवातीच्या घणाघाती युद्धानंतर मार्तंड भैरवाने त्रिशूळ व खड्ग आदी शस्त्रांनी त्याला घायाळ करून जमिनीवर पाडले त्याच्या मस्तकावर पाय देऊन त्याला चिरडणार तोच मार्तंडाच्या पदस्पर्शाने मणीदैत्याची मती फिरली व त्याने देवस्तुती करून वरदान देण्याचे वचन घेतले प्रभो तुझे चरणाखाली माझे शिर असावे तसेच माझे अश्वारूढ रूप तुझे सानिध्यात असावे मणिसुराच्या भक्तीने संतुष्ट झालेल्या मार्तंड भैरवाने मल्लासुरास जीवदान देण्याचे ठरवले आणि त्यास युद्धापासून परावृत्त करण्यासाठी श्री विष्णूंना मध्यस्थी करण्यास सांगितले दुराग्रही व अहंकारी मल्लासूर दैत्याने श्री विष्णूंचा सलोका मान्य केला नाही याउलट आपल्या प्रचंड सेनेचा व सहकाऱ्यांचा संहार पाहून क्रोधित झालेल्या मल्लासुराने उन्मत्तपणे मार्तंड भैरवास युद्धाचे आव्हान दिले त्यावर देवसेनेतर्फे घृतमारी युद्धामध्ये उतरली व महाभयंकर शक्तीने दैत्य सेनेचा सुरुवातीचा तीव्र त्याबरोबरच मार्तंड भैरव स्वतः युद्धामध्ये उतरले मल्लसुराशी सर्व शस्त्र व महायुद्ध झाले बराच वेळ चाललेल्या युद्धामध्ये कोणीही माघार घेत नव्हते पराक्रमी मल्लासुराने आपले सर्व कौशल्यपणाला लावले पण त्याचा काही उपयोग झाला नाही शेवटी मार्तंड भैरवाने खड्ग हाती घेऊन त्याचा घाववर मी घातला व मल्लासुराला भूमीवर पाडले आपला अंतकाळ जवळ आल्याचे पाहून दैत्याने मार्तंड भैरवाचे चरण धरले व देवस्तुती करू लागला त्याबरोबरच श्रेष्ठ अशी मानसपूजाही आरंभली या सर्व प्रकाराने मार्तंडभैरव मनीष संतोषले व त्याला वरदान मागण्यास सांगितले यावर तो म्हणाला हे प्रभो माझे नाव तुमच्या नावापूर्वी यावे आणि माझे शिर सदैव आपल्या चरणतळी निरंतर राहावे मनिसूर व मल्लासूर दैत्यांना पाताळात धाडल्यानंतर मार्तंडभैरवानी प्रस्थपीठ जवळील टेकडीवर आपली राजधानी स्थापन केली दैत्यांवरील जय मिळवल्यामुळे या पर्वताला जयाद्री नाम मिळाले दैत्यासुरांचा संहार करण्यासाठी खडग अर्थात खंडा हाती घेतला म्हणून खंडबा तर म्हासेचा पती म्हणून म्हासाकांद भाविक भक्तांना सदैव आनंद देणारा असा सदानंद